मराठी चित्रपट खाकी लय भारी अभिनेत्री भक्ती परदेशी यांच्या हस्ते मुहूर्त नारळ वाढवून संपन्न. दिग्दर्शक पांडुरंग गोरे उर्फ टायगर पांडे यांचा आगामी खाकी लय भारी या मराठी चित्रपटाचं शूटिंग प्रारंभ पुणे येथील प्रसिद्ध सिने अभिनेत्री भक्ती परदेशी यांच्या हस्ते नारळ वाढवून संपन्न करण्यात आला आहे व चित्रीकरण करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. नागेश फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत खाकी लय भारी या मराठी चित्रपटाचा मुहूर्त म्हणजेच उद्घाटन करण्यासाठी पैठण नगरीमध्ये सिने अभिनेत्री भक्ती परदेशी यांच्या हस्ते चित्रपटाचे शूटिंग करण्यास प्रारंभ झाला आहे. याप्रसंगी सिने अभिनेत्री भक्ती परदेशी यांनी सांगितलं की मला प्रथमच मराठी चित्रपटाच्या उद्घाटनासाठी बोलावण्यात आलं आहे. हा आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा व महत्त्वाचा आहे. पंधरा ऑगस्ट या रोजी मी प्रथमच एका मराठी चित्रपटाच्या उद्घाटनासाठी सेलिब्रिटी स्टार म्हणून हजर होते व मला मुहूर्तासाठी उशीर झाला, परंतु सर्वांनी माझ्यासाठी वेट केला. हॉलच्या बाहेर भरपूर गर्दी होती. यावरून माझ्या लक्षात आलं की माझा चाहता वर्ग वाढतोय, माझे फॅन फॉलोअर्स वाढत आहेत. दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांनी फुलांचा गुच्छ देऊन मला welcome केलं. नागेश फिल्म प्रोडक्शनने संपूर्ण टीमने नागरी सत्कार करून हे सारं माझ्यासाठी कौतुकास्पद, एखाद्या सेलिब्रिटीच्या स्वप्नात घडल्यासारखं असल्यामुळं मी भारावून गेली आहे व दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांचे आभार मानले. चित्रपटाची टीम व कलाकारांचं नियोजन खूप छान. चित्रपटाचे दिग्दर्शक असलेले पांडुरंग गोरे उर्फ टायगर पांडे हे मराठी चित्रपट घेऊन येत आहेत व या चित्रपटामध्ये मी मुख्य लीड हिरोईन करत आहे. या मराठी चित्रपटाचा उद्घाटन प्रसंगी पत्रकार संजय लहासे यांचा सत्कार करण्यात आला व त्यांच्या हस्ते चित्रपटाचा फ्लॅप देण्यात आला आहे. या चित्रपटाच्या शुभप्रसंगी दिग्दर्शक पांडुरंग गोरे, संजय लहाशे, विष्णू पातकळ, पत्रकार राम दुधभाते सर यांची भाषणं झाली. या कार्यक्रमप्रसंगी डी ओ पी नागेश गोरे, दिग्दर्शक पांडुरंग गोरे, पंकज कांबळे सर, अभिनेता रविशा तेलधुणे सर, अभिनेता बाबासाहेब बत्तीशे, विकी गायकवाड, सूरज जाधव, कांचन शिरबे, उज्ज्वला रोडगे मॅडम, पत्रकार राम दुधभाते, पत्रकार कवी सरकार इंगळी, मदन गायकवाड, संकेत सकट, सलीम सौदागर, सोमनाथ कांसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यांनी प्रमुख उपस्थित व मान्यवरांचे आभार मानले.